नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज होळी स्पेशल पुरणपोळी बनवणार आहे. यासाठी एक कप भरून डाळ घेतलेली आहे. सुरुवातीला डाळ फटकून घेतलेली आहे आणि धुवून घ्यायची आहे नंतर. तर डाळ तो धुवून झालेली आहे. कुकरमध्ये एक गिलास पाणी टाकलेलं आहे आणि आणखीन अर्धा गिलास पाणी टाकायचे आणि डाळ शिजायला ठेवायचे. तर थोडीशी हळद टाकून घ्यायची याच्यामध्ये. तर आता गॅसवर ठेवलेलं आहे झाकण लावून, तोपर्यंत इकडे पीठ मळून घ्यायचं आहे. तर एक दीड कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, थोडीशी हळद टाकायची, रंग येण्यासाठी थोडंसं पोळी आकर्षक दिसते यासाठी मी थोडंसं हळद टाकलेली आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला पोळ्याचं पीठ एकदम घट्ट करायचे. तर पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता एकदम छान असं. तर थोडंसं वरून तेल लावून झाकून ठेवायचे. तर पुरण शिजेपर्यंत आणि वाटीपर्यंत याला असं झाकून ठेवायचे. तर चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरला. आता गॅस बंद करायचा आहे आणि थंड होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आता एकदम छान अशी डाळ शिजलेली आहे, बघू शकता. तर मी थोडीशी आमटीसाठी डाळ आणि येळवणी बाजूला काढलेलं आहे आणि कढईमध्ये डाळ टाकून घेतलेली आहे आणि साखर घ्यायची आहे. तर एक कपभर मी साखर घेतलेली आहे. ज्या कपाने डाळ घेतली होती त्याच कपाने थोडंसं कमी अशी साखर घेतलेली आहे कपाला. तर अशा पद्धतीनं साखर सर्व वितळलेली आहे. स्मॅशरनं याला स्मॅश करून घ्यायचे, कारण डाळ एकदम असं बारीक केल्यामुळं वाटताना जास्त अवघड जाणार नाही आणि लवकर पुरण तयार होते. तर एकदम छान असं पुरण घट्ट झालेलं आहे. तर मी अशा पद्धतीनं चमचा उभा केलेला आहे, तर पुरण तयार झालेलं आहे समजायचं. तर मी आता पुरण वाटण्यासाठी घेतलेलं आहे चाळणीमध्ये. तर थोडं थोडं क टाकत मी थोडंसं वाटून घेणार आहे पुरण. तर पळीनं अशा पद्धतीने रगडून घ्यायचे, सर्व पुरण खाली चाळलं जाते आणि एकदम छान असं मऊसूत पुरण तयार होते. तर आता सर्व पुरण वाटून झालेलं आहे. मी याच्यात विलायची पावडर टाकलेला आहे. आता हाताने मिक्स करून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये काढून ठेवायचे. तर थोडंसं पिठामध्ये थोडं मी पाणी टाकून ठेवणार आहे, लवकर पीठ मऊ होतं त्यासाठी.
मी थोडंसं पीठ पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि पीठ मळून घेतलेलं आहे. तर एकदम मऊसूत असं पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. थोडासा तेलाचा हात लावून अशा पद्धतीने मी ठेवून देणार आहे. तर बघू शकता एकदम छान असं तयार झालेलं आहे. आता पोळी बनवून घेणार आहे. तर पुरण जास्त घ्यायचं आहे आणि पीठ थोडंसं कमी घ्यायचं आहे आणि उंडा तयार करून घेणार आहे मी. थोडंसं पीठ लावायचं आहे थोडं हाताला आणि अशा पद्धतीने उंडा बनवून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूला पीठ लावून लाटून घ्यायचे. तवा गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे आणि तेल टाकले थोडंसं. तर सुरुवातीला बेलण्याने अद्दर असं लाटून घ्यायचे. तर मी कपड्यावर लाटत आहे कारण पोळीचं पीठ एकदम पातळ केलेलं आहे मी. तर पातळ केल्यामुळे एकदम मऊसूत अशी पोळी राहते. दोन्ही बाजूने एकदम छान अशी पोळी लाटून घ्यायची. तर आता तव्यावर टाकलेली आहे. तर आता मोठ्या गॅसवर चांगली पोळी भाजून घ्यायची. तर मी पोळी भाजत असताना असताना त्याच्यावर तूप लावणार आहे. तुपामुळे एकदम छान अशी पोळी लागते चवदार. तर दोन्ही बाजूला तूप लावून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने मी सर्व पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.